नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saakar Forumमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपली NCERT batch आपण मराठी माध्यमात सुरू करतोय. या NCERT बॅचचं वैशिष्ट्य काय असणार आहे मित्रांनो, की संपूर्ण NCERT या तुम्हाला मराठीत शिकवल्या जाणार आहे, त्याचा कंटेंट पण तुम्हाला मराठीमध्ये दिला जाणार आहे. आता याचा फायदा काय की NCERT इंग्लिशमध्ये असल्यामुळे, बरोबर आहे, NCERT English भाषेत असल्यामुळे बऱ्याच वेळेला विद्यार्थी जे आहेत ते NCERT वाचणं टाळतात, पण त्यातला महत्त्वाचा कंटेंट ते मिस करून जातात. एवढी गोष्ट नक्की आहे. तुम्ही स्टेट बोर्ड वाचतात आणि NCERT सोडून देतात, तर ते करण्याची गरज नाही, कारण आता आपण NCERT batch पूर्ण मराठी माध्यमात घेऊन आलोय. ही बॅच तुम्हाला कुठे मिळेल, तर ही बॅच तुम्हाला मिळेल Saakar Forumवर. Saakar Forum हे तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे, त्यात रजिस्टर करायचं आहे, त्या ठिकाणी ही बॅच तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, तर आपण 6वी ते 12वी, 6वी ते 12वी सर्व विषयांच्या सर्व NCERT या मराठी माध्यमात घेणार आहोत. सर्व विषयांच्या सर्व NCERT या मराठी माध्यमात घेणार आहोत. ही बॅच कोणासाठी उपयुक्त आहे? एक, जे मुलांनी नवीन अभ्यास सुरू केलेला आहे, आता नवीन नवीन पॅटर्न प्रमाणे जो MPSCचा नवीन पॅटर्न आहे 2025, तो जे मुलं कंबाईनची परीक्षा देत आहेत ते, त्यानंतर जे ग्रुप सी, ग्रुप क, गट क आणि गट ड ची एक्झाम देत आहेत ते, ओके. तसेच जे विद्यार्थी टेटची परीक्षा देणार आहेत ते विद्यार्थी, TETची परीक्षा देणार आहेत ते विद्यार्थी, CTETची परीक्षा देणार आहेत ते विद्यार्थी आणि इतर ज्या सगळ्या परीक्षा आहेत, कारण हा तुमच्या कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा काय मित्रांनो बेस आहे, त्यामुळे हे तुम्हाला कळणं आवश्यक असणार आहे. तर आज आपला पहिला जो सेशन आहे, पहिला सेशन आपण आज जो घेतोय तो कशावर आधारित आहे, तर आपण इतिहासाच्या NCERT पासून सुरू करतोय. कशाच्या NCERT पासून? इतिहासाच्या NCERT पासून सुरू करतोय. तर जी पहिली NCERT आहे our past, तुमच्याकडे NCERT असेल तर तुम्ही बघू शकतात, त्यातला इम्पॉर्टंट जो महत्वाचा कंटेंट आहे तो सगळा आपण याच्यामध्ये घेतलेला आहे, फॅक्ट, फिगर्स आणि डायग्राम सहित, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. तर हा जो इतिहासाचा पहिला पार्ट आहे, ही Class 6 ची NCERT ही आपल्याला सुरू करायची आहे. ओके, तर पहिलं प्रकरण आहे याच्यामध्ये, पहिला चॅप्टर आहे, त्यामध्ये काय आहे, पहिल्या चॅप्टरचं नाव काय मित्रांनो, काय, कुठे, कसे आणि केव्हा. <clears throat> आता इतिहासाचं बघितलं आपण, our past म्हणजे आपण आपल्या एन्शंट इंडियाबद्दल मोस्टली बोलतोय की इतिहासाची सुरुवात कुठून झाली, कशी झाली, त्याचे काय काय सोर्सेस वगैरे हे सगळं पुढे येणार आहे तुम्हाला. तर याच्यामध्ये आपण म्हणजे बघायला गेलं तर आपण भूतकाळात आपण अनेक गोष्टी म्हणजे शोधू शकतो की जसं उदाहरणार्थ माणसं काय खात होते, त्यानंतर कसे कपडे घालत होते, कोणत्या प्रकारच्या घरांमध्ये राहत होते, वातावरण काय होतं, बरोबर आहे, शेती कशी केली जात होती, त्यांच्याकडे विनिमयाचे साधन काय काय होते, या सगळ्या गोष्टी आपल्याला भूतकाळात शोधता येतात. मग लोक शेकडो हजारो वर्षापासून नदीच्या काठावर राहिले आहेत हे आपण मागितलंय, हे पण बघितलंय. ओके, आता पण जर बघितलं आपण तर जगातल्या बऱ्याचशा ज्या विकसित ज्या नागरी संरचना आहेत जिथं लोक राहतात त्या सगळ्या मोठ्या मोठ्या नदींच्या काठीच वसलेल्या आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे हजारो वर्षापासून चालत आलेलं, हे काय आजचं नाहीये मित्रांनो, बरोबर आहे. मग त्या काळातील काही लोक कुशल अन्न गोळा करणारे होते, त्यांना माहित होतं की अन्न कुठे मिळतंय, काय मिळतंय, त्याच्यातले काय पदार्थ महत्वाचे, कशात, आता आपण म्हणतो ना आता मॉडर्न भाषेमध्ये <clears throat> vitamin कशात होते, बरोबर, कार्बोहायड्रेट्स कशात आहे, प्रोटीन कशात आहे. तर त्या ठिकाणी जे लोक होते ते कुशल अन्न गोळा करणारे होते, म्हणजे पौष्टिक अन्न ते त्या ठिकाणी खात होते, बरोबर आहे. म्हणजे ते साधारण अन्न गोळा करून ते लोक जगत होते. जंगलातले जे पण अन्न वगैरे असायचं, फळं असतील, बाकीचे जे झाडपाला असेल त्यातले अन्न खाऊन ते जगत होते, त्यामुळे ते महत्वाचं होतं, बरोबर. साधारण जे हे आकडे लक्षात ठेवा, 8000 वर्षापूर्वी, किती वर्षापूर्वी? 8000 वर्षापूर्वी. ओके, सुलेमान आणि किरथर टेकड्या, जर साधारण बघितलं आपण, आपला जो काश्मीरचा भाग आहे, हा जो सगळा प्रदेश आहे, हा उत्तर पश्चिम भाग येतो. कुठला भाग येतो? उत्तर पश्चिम. याच्यामध्ये सुलेमान आणि किरथर टेकड्या आहेत. या ठिकाणी पहिल्यांदा स्त्रिया आणि पुरुषांनी गहू आणि बार्ली, ज्याला आपण जव म्हणतो किंवा जवस म्हणतो, यासारखी पिके पिकवायला सुरुवात केली, बरोबर आहे. कधी? 8000 वर्षापूर्वी. म्हणजे पहिलं पीक केव्हा आलंय? साधारण गव्हाचं आलंय आणि बार्लीचं आलंय. जे आता इतिहासामध्ये जे तुम्हाला <clears throat> नमुने मिळालेत किंवा जे संशोधन झालं त्या आधारावर आपण सांगू शकतो की साधारण 8000 वर्षापूर्वी सुलेमान आणि किरथर टेकड्या ज्या भारताच्या उत्तर पश्चिम भागामध्ये आहेत, पाकिस्तानमध्ये पण त्यांचा थोडासा विस्तार झालेला आहे, त्या ठिकाणी पहिल्यांदा स्त्रिया आणि पुरुषांनी गहू आणि बार्ली किंवा त्याला जव आपण म्हणतो ते उगवायला सुरुवात केली. हा जो भाग आहे हाच भाग आपण इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन म्हणजे सिंधू सभ्यतेचा भाग म्हणून ओळखला जातो, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यानंतर जर आपण बघितलं <clears throat> तर लोकांनी साधारणपणे शेळ्या असतील, मेंढ्या असतील, गायी असतील यासारखी जनावरे पाळायला सुरुवात केली आणि गावे वसवली. बघा या ठिकाणी घोडा कुठे नाहीये, लक्षात ठेवा, हे वाक्य लक्षात ठेवा. प्रश्न काय विचारला जाईल तुम्हाला की साधारणपणे आपल्या प्राचीन भारतामध्ये लोकांनी शेळी, मेंढी, गाय, घोडा पाळायला सुरुवात केली, बरोबर आहे. यामध्ये पूर्ण वाक्य बरोबर आहे, फक्त एकच शब्द चुकीचा आहे तो म्हणजे घोडा. हा शब्द जर त्याच्यात आला तर हे वाक्य काय होतंय? चुकीचं होतंय. हे स्टेटमेंट बरोबर लिहायचं नाही. 100% बरोबर स्टेटमेंटला मार्क असतात. 90% जरी स्टेटमेंट बरोबर असेल आणि 10% पार्ट चुकलाय तरी तो प्रश्न, ते स्टेटमेंट काय मित्रांनो चुकीचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. <coughs> त्यानंतर जर बघितलं तांदूळ, बरोबर आहे, तांदूळ सर्वप्रथम उत्तर विंध्यच्या भागात पिकवला गेला. कुठे पिकवला गेला? विंध्य पर्वत जो आहे आपला त्याच्या उत्तर भागामध्ये तांदूळ पहिल्यांदा पिकवला गेला. पुरुष आणि महिला उपजीविकेसाठी पूर, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींपासून वाचण्यासाठी स्थलांतर करत असत. म्हणजे स्थलांतर हा त्या काळातला पण गुण होता. मग आता आपण जर मेन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघितलं तर प्रश्न काय येईल की प्राचीन काळातील स्थलांतर आणि आधुनिक काळातील स्थलांतर याची तुलना करा, असा साधा प्रश्न तुम्हाला विचारला. कारण आता जर बघितलं तर युद्ध असतील किंवा दुष्काळ असेल या कारणांमुळे अनेक प्रकारचे स्थलांतर होतात. काय होत आहेत? अनेक प्रकारचे स्थलांतर होतात. खूप लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत आहे. रोजगार असेल हे पण त्यातलं एक कारण आहे. मग त्या काळामध्ये पण काय होतं की नैसर्गिक आपत्ती, पूर किंवा दुष्काळ यासाठी तिथले स्त्रिया आणि पुरुष काय करायचे? स्थलांतर करत असत. <clears throat> काही वेळा पुरुष सैन्यासोबत दुसऱ्यांच्या भूमी जिंकण्यासाठी पण जात असत डेफिनेटली. व्यापारी कारवे जे होते, जे आपले मालाची ने आण करायचे, दुसऱ्या ठिकाणी जाऊन माल विकत होते, ते सगळे व्यापारी कारवे किंवा जहाजांनी मौल्यवान वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेत असत. तर धार्मिक गुरु गावोगाव आणि शहराशहर प्रवास करत असत. ते प्रवास का करायचे? तर धार्मिक प्रवचनं द्यायची आहेत, त्याच्यानंतर धर्माचा प्रचार प्रसार करायचा आहे, यासाठी त्यांना पण गावोगावी प्रवास करावा लागत होता. या सगळ्यामुळे लोकांमध्ये विचारांची देवाणघेवाण झाली. हे सगळ्या गोष्टी ज्या घडल्यात, व्यापारी असतील, धर्मगुरू असतील, हे ज्यावेळेस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ लागले त्यातून विचारांची आदान प्रदान झाली आणि लोकांना विचार करायला त्यांनी भाग पाडलं असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे हे महत्वाचं ठरतंय. कशामध्ये बघतोय आपण? इतिहासाचं पहिलं चॅप्टर बघतोय. बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला देतोय, बेसिक. पण इतकी बेसिक आहे याच्यावर प्रश्न बनतात आणि आपण तिथे चुकतो म्हणजे चुकतो. तुम्ही माझ्याशी पैंज लावून घ्या की तुम्ही चुकतात, बेसिकमध्ये तुम्ही चुकतात. त्यामुळे बेसिक इतकं क्लिअर असलं पाहिजे ना, फाउंडेशन एवढं क्लिअर झालं पाहिजे की तुम्ही किती मोठी इमारत त्याच्यावर बांधली तर तुम्हाला त्या ठिकाणी त्रास होता कामा नये. करेक्ट आहे. पण आपल्या फाउंडेशनच आपलं हालतंय ना, आपण 10 मजले चढवायला बघतोय तर ते शक्य होणार नाही. म्हणून मी म्हटलं कुठलीही परीक्षा असेल तर तुम्हाला NCERT काय आहे अतिशय गरजेच्या आहेत आणि ते करावंच तुम्हाला लागेल, तुम्हाला पर्याय नाही. बरोबर आहे. <clears throat> पुढे जाऊया. लोकांनी शेकडो वर्षापासून दगड कोरण्याच्या, संगीत रचनेच्या आणि अन्न शिजवण्याच्या नवीन पद्धती शोधल्यात. जुन्या काळापासून आहे. आपल्याला जर वाटत असेल की आपण खूप स्मार्ट आहेत, आपल्या हातात स्मार्टफोन आला म्हणून, पण तसं नाहीये. आपल्यापेक्षा आपले जे पूर्वज होते ते अधिक विद्वान होते, अधिक सात्विक होते आणि अधिक कल्पनाशक्ती त्यांची चांगली होती. आपण फक्त आता फोनवर बोटं फिरवतोय, ॲक्च्युअलमध्ये आपण काहीच करत नाहीये. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इंडिया हा जो शब्द आहे <clears throat> असं म्हणतात, NCERT मध्ये दिले, हा शब्द इंडस शब्दापासून आला. कशापासून आला? इंडस शब्दापासून आला आणि ज्याचा संस्कृतमध्ये अर्थ सिंधू असा होतो.
<coughs> म्हणजे साधारणपणे सिंधू संस्कृती आपण म्हटलं तर सिंधू संस्कृतीची सुरुवात झाली आणि आपल्याकडे जे त्या काळात अरब लोक वगैरे जे आले त्यांना सिंधू म्हणता यायचं नाही, ते आपल्याला इंडो म्हणायचे, इंडस म्हणायचे, हिंदोन म्हणायचे आणि त्यातून हिंदू हा शब्द पण प्रचलित झाला. हिंदू हा शब्द पण सिंधूपासूनच प्रचलित झालेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर हस्तलिखित असतील, Manuscripts असतील, त्याच्यामध्ये ताडपत्र किंवा हिमालयात आढळणारे जे भुर्जपत्र आहेत, बरोबर, या नावाच्या झाडाच्या सालीवर लिहिली जायची. म्हणजे लेखनकला त्या काळामध्ये अवगत होती आणि ती जी लेखनकला आहे ती कशावर केली जायची, एक तर ताडपत्रांवर केली जायची किंवा भुर्जपत्रांवर केली जायची. हे नावं लक्षात ठेवा, ताडपत्र आणि भुर्जपत्र हे अतिशय महत्वाची इम्पॉर्टंट स्टेटमेंट्स आहेत, लक्षात घ्या. ओके, त्यानंतर या पुस्तकांमध्ये धार्मिक श्रद्धा, प्रथा, राजांचे जीवन, औषधशास्त्र, विज्ञान यासारख्या अनेक विषयांचा समावेश आपल्याला बघायला मिळतो. आपण कुठली गोष्ट करतोय मित्रांनो? साधारण 8000 वर्षापूर्वीची, जेव्हा लेखनाची कला अवगत होती, कागद नव्हता, पेन नव्हता. ओके, त्या काळात पण त्यांनी या विषयांवर लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळे हे विचार करा, हे किती महत्वाचं आहे, राईट. <clears throat> त्यानंतर शिलालेख. शिलालेख म्हणजेच काय? धातू किंवा दगडासारख्या कठीण पृष्ठभागावर लिहिलेले लेखन. ओके, शिलालेख म्हणजे आपण दगडावर बघा कोरलेले असतात किंवा तांब्याच्या याच्यावर कोरलेले असतात, ब्रासच्या याच्यावर पण कोरलेले असतात, त्याला आपण काय म्हणतो? शिलालेख. शिलालेख बेसिकली जी शिला असते त्याच्यावर तो केला जातो. पुरातत्वज्ञ दगड आणि विटांनी बांधलेल्या इमारतींचे अवशेष, चित्रे आणि शिल्पे अभ्यासतात. ते साधने, शस्त्रे, भांडे, दागदागिने आणि नाणी शोधण्यासाठी उत्खनन करतात. म्हणजे हे त्या लोकांचे कार्य आहे त्या काळातले. पुरातत्वज्ञ प्राण्यांची, पक्ष्यांची आणि माशांची हाडे पण शोधतात. जे पुरातत्व विभागात काम करतात ते लोक काय करतात, प्राण्यांची, पक्ष्यांची हाडे शोधतात, त्याचं कार्बन डेटिंग केलं जातं, त्याच्यावरून ते किती जुने आहेत ते शोधलं जातं, बरोबर आहे, आणि त्याची त्या काळाशी सांगड घातली जाते, ज्यामुळे ते भूतकाळातील लोक काय खात असत हे शोधू शकतात, ते त्याच्याच बेसिसवर. आता काय ते काय खात होते याचे नमुने काय आत्ता मिळणार नाहीत. जर एखादा मिळालाच उत्खननामध्ये त्याच्यामध्ये, तर त्याचं कार्बन डेटिंग करतात आणि त्यावरून ते ठरवतात. ख्रिस्तपूर्व काळातील सर्व तारखा या उलट क्रमाने मोजल्या जायच्या. ओके, त्याला BC किंवा BCE असं म्हणायचं, बिफोर ख्रिस्ट या अक्षरांनी चिन्हांकित केल्या जायच्या. आणि ज्यावेळेस येशू ख्रिस्तांचा जन्म झाला, आपण ग्रेगोरियन कॅलेंडर वापरतो, मग बिफोर ख्रिस्त झालं आणि त्याच्यानंतर ख्रिस्त जन्म नंतर असं कॅलेंडर आपल्याला वापरायला मिळालं. हे त्या काळातले काही शिलालेख <clears throat> जे आहेत, काही कलाकुसरीच्या वस्तू, ही त्यांची भाषा लिहिलेली, राईट. सो हे त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले, हे पुस्तकात पण हे चित्र तुम्हाला मिळतील. हे अतिशय मेहनतीने बनवलेले आहेत मित्रांनो, आणि हे सगळं तुम्हाला एका ठिकाणी मिळतंय, बरोबर. याच्यासाठी तुम्ही आमच्या टीमचं खरंच धन्यवाद केले पाहिजेत, राईट. त्यानंतर <clears throat> या पहिल्या चॅप्टरमध्ये काही महत्त्वाच्या संज्ञा आहेत ज्या इंग्लिश आणि मराठीमध्ये दिल्या आहेत, त्याचा अर्थ तुम्हाला सांगून ठेवतो. कुठेही शब्द जर तुम्हाला आला तर तुम्हाला तो लक्षात राहिला पाहिजे. तर सगळ्यात पहिला आहे स्किल्ड गॅदरर्स, म्हणजे काय, कुशल अन्न गोळा करणारे जे लोक आहेत ते. <coughs> म्हणजे साधारणपणे जे लोक नर्मदा नदीच्या काठावर शेकडो हजारो वर्षापासून राहून अन्न गोळा करत होते, नर्मदा नदी असेल, सिंधू नदी असेल, गंगा नदी असेल, जिथे पण हे लोक आहेत त्याला काय म्हणतो आपण स्किल गॅदरर्स, ज्यांचं काम काय होतं फक्त अन्न गोळा करणे. त्यानंतर Tributaries, उपनद्या, बरोबर आहे, या ज्या लहान नद्या मोठ्या नदीत मिसळतात, म्हणजे ही मोठी नदी आहे आणि त्याला येऊन बाकीच्या सगळ्या लहान नद्या मिळतात, त्याला आपण उपनद्या किंवा Tributaries असं म्हणत असतो. त्यानंतर आर्किओलॉजिस्ट, पुरातत्वज्ञ, भूतकाळातील ज्या वस्तू आहेत त्याचा अभ्यास करणारे जे लोक आहेत त्यांना आपण आर्किओलॉजिस्ट म्हणत असतो. Historians, इतिहासकार, भूतकाळाचा अभ्यास करणारे जे विद्वान आहेत त्याला आपण इतिहासकार म्हणतो. Excavation म्हणजे उत्खनन, जमिनीखाली जे आपण खोदतो, एक कन्स्ट्रक्शन असतं, जमीन असते, जमिनीखाली काही फूट खोदलं जातं, तिथून जे काढलं जातं त्याला आपण Excavation म्हणतो. Manuscripts म्हणजे हस्तलिखिते, प्राचीन काळात हाताने लिहिलेली पुस्तके त्याला आपण हस्तलिखिते म्हणतो. Inscriptions, शिलालेख, धातू किंवा दगडासारख्या कठीण पृष्ठभागावर लिहिलेली जुनी लेखनकृती <clears throat> त्याला आपण काय म्हणतो, इन्स्क्रिप्शन. हे आहेत इंग्लिशचे शब्द आणि मराठीचे शब्द. मी का सांगतोय, बऱ्याच वेळेला एक तर हा शब्द वापरला जातो किंवा हा वापरला जातो आणि आपल्याला माहीत नसल्यामुळे तिथे थोडं कन्फ्युजन होतं, त्यामुळे याच्यावर पण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, महत्वाच्या काय तारखा आहेत ज्या मी तुम्हाला सांगितलं त्या आपण एकदा रिवाईज करूया. 8000 वर्षापूर्वी साधारणपणे शेतीची सुरुवात झाली, आपण सांगितलं गहू आणि बार्ली. तांदूळ कुठे मिळाला मित्रांनो, मला कमेंट करून तुम्ही सांगणार आहात, बरोबर आहे. तांदूळ कुठे मिळाला पहिल्यांदा ते तुम्ही मला सांगणार आहात. 4700 वर्षापूर्वी सिंधू नदीच्या काठावर पहिल्या शहरांची स्थापना झाली. 2500 वर्षापूर्वी गंगा खोऱ्यात शहरांची स्थापना आणि मगधामध्ये मोठ्या राज्याची निर्मिती झाली, जिथून महाजनपदांची सुरुवात झाली. 2000 AD किंवा CE मध्ये आधुनिक काळाची सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो, बरोबर आहे. सो होप सो तुम्हाला हे पॉइंट्स या ठिकाणी क्लिअर झालेत आणि कुठलीही शंका याच्यामध्ये तुम्हाला नाहीये. ओके मित्रांनो, तर ह्या पहिल्या चॅप्टरच्या महत्वाच्या नोट्स होत्या. ओके, आणि NCERTचं हे याच्यात होतं. यातला कुठलाही टॉपिक किंवा कुठलाही पॉईंट तुम्हाला समजला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आमच्या Saakar Forum ॲपवर तुम्ही क्वेरी टाका, तो टॉपिक परत तुम्हाला एक्सप्लेन करून दिला जाईल. भेटूया पुढच्या सेशनमध्ये जिथे आपण सेकंड चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.